इतर गावापेक्षा वेगळेपण असलेल्या गावाची स्टोरी आपण आज पाहणार आहोत. आणि हे जे गाव आहे, या गावामध्ये स्वातंत्र्यानंतर ग्रामपंचायतच्या सदस्य किंवा सरपंच निवडीसाठी एकदाही election झालेलं नाही. सातमाने गावामधल्या ग्रामपंचायत मेंबर आणि सरपंचाची बिनविरोध निवड केली जात नाही, तर इथली जी सोसायटी आहे या सोसायटीचे मेंबरसुद्धा आतापर्यंत म्हणजे 1947 पासून बिनविरोध निवडले जात आहेत. म्हणजे ग्रामपंचायत आणि सहकारी सोसायटी दोन्हीमध्ये निवड केली जाते. या गावातल्या लोकांना ग्रामपंचायतच्या निवडीसाठी एकदाही मतदान करावं लागलेलं नाही. गावकरी ठरवतात की याच्यामध्ये सदस्य कोणाला निवडायचं आणि सरपंचाची कोणाची निवड करायची. आपण पाहतो की किती छोटं जरी गाव असलं तर तिथं एवढं मोठं राजकारण होतं आणि त्या राजकारणामध्ये मतदान होऊन नंतर ग्रामपंचायत सदस्याची निवड केली जाते आणि यामध्ये अनेकदा वितुष्ट पण निर्माण होतं. 1947 नंतर एकदाही election न केलेलं हे जगावेगळं गाव म्हणजे सातमाने. सातमाने म्हणजे हे जे गाव आहे या गावाची महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये डाळिंब उत्पादनामध्ये क्रांती केलेला गाव म्हणून ओळखलं जातं. हे गाव मालेगाव तालुक्यात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ग्रामपंचायतमध्ये काही ग्रामपंचायतचे सदस्य, ग्रामसेवक आणि सरपंच आणि गावकरी मंडळी भेटलेले आहेत. तर यांच्याकडून जाणून घेऊ की तुम्हाला कसं काय शक्य झालं की एकदाही election न होता तुम्हाला तुमची बॉडी निवडता आली. सुरुवातीला आपण या गावचे सरपंच आहेत त्यांच्याकडे माहिती देऊ.
मी सातमाने गावातून सरपंच भगवान केदा पवार.
तुमच्याकडे ही जी बॉडी आहे ही बॉडीची निवड करण्याची पद्धत सांगा बरं.
ते आम्ही असं ठरवून घेतो सर, गाव मिळून एकत्र करता आणि आम्हाला निवड करता. आम्ही वार्डावार्डावर यांचे एक माणूस, त्यांचे दोन माणसं, असं सगळं समितीनं करून घेतो आम्ही.
कुठं बैठक होते याची?
मारुती मंदिरजवळ ग्रामसभा बसते ना आमची, तिथंच बसतो.
हां.
सगळे गाव मिळून पूर्ण एकत्र येऊन करून घेतो सगळं.
मी वैशाली आहे, ग्रामपंचायत अधिकारी. मला येऊन फक्त 8च महिने झालेले आहे, पण गावातले म्हणजे अशी कुठलीही व्यक्ती येऊन त्रास देणे किंवा असं उलट उत्तर देणे असं काही आढळले नाही. आणि कामाची पद्धत पण छान आहे आणि सगळ्यांचं नियोजन पण छान आहे. काही गोष्टी असं एकत्रित येऊन नियोजन करून तरच पुढे चालतं. इथं मंदिरात एकत्रित येऊन आणि एकमताने निवड करण्यात येते. सगळ्या गावाने जर सांगितलं ह्याच व्यक्तीला सरपंच पद दिलं जाईल तर तशाच पद्धतीने दिले जाते.
मी पेंढरा सुखदेव काचेपुरी, सातमाने ग्रामपंचायत सदस्य. आमच्या गावामध्ये संघटित गाव असून तरी कोणत्याही प्रकारे भांडण तंट वगैरे काही होत नाही. आम्ही सर्व एकाच रूपेने कोणत्याही प्रकारे जातीयता वगैरे किंवा काहीच नाही आमच्या गावामध्ये. आमच्या गावासारखं श्रेष्ठ गाव कोणतंच नाही.
मी राकेश अशोक जाधव, ग्रामपंचायत सदस्य, सातमाने.
आमच्या गावात ग्रामपंचायती स्थापन झाले तेव्हापासून election सोयीसाठी ग्रामपंचायत कुठल्याही प्रकारचं नाही. आमच्या गावाला तंटामुक्त पुरस्कार पण भेटलेला आहे 2 लाखाचा. कोणत्याही प्रकारची केसेस नाही, दारू वगैरे काही पडत नाही. आम्ही सर्व मारुती मंदिराजवळ प्रत्येक घटकाला बसवून तिथं एकमताने सर्व नियोजित करतो आणि सरपंच आणि सदस्य निवडले जातात. कोणत्याही प्रकारचे काही भांडण तंटे वगैरे काही होत नाही. आमची बॉडी आता मेंबर आम्ही 8 आहेत, सरपंच धरून 9 आहेत आणि 2 जागा रिक्त आहेत. त्या नामनिर्देशन पत्र काही झालेलं नाही त्यांचं.
मी संजय जाधव. डाळिंब शेती चांगली आहे आमच्याकडे आणि चांगल्या लोकांना आमच्या बॉडीमध्ये स्थान दिलं जातं. जे आमच्या इथं कमिशन वगैरे खाणारे आहेत, काम न करणारे आहेत, त्यांना आम्ही विरोध करतो. 5 वर्षात आम्ही कुठल्याही प्रकारे 1 रुपया न घेता बॉडीच्या कोणत्याही माणसाने 1 रुपया न घेता कामं केलेलं आहे. गावात जिथं वार्डामध्ये 2 इच्छुक जरी राहिले तर सरळ सरळ आम्ही सगळ्या गाव मिळून त्यांच्या चिठ्ठ्या काढतो आणि एका ज्याची चिठ्ठी पहिली निघेल त्याला उमेदवारी देतो. अशा प्रकारे आमच्या इथे निवड होते आणि डाळिंबाची शेती पण उत्तम करता. आमच्या इथं 1500 ते 1700 एकरपर्यंत डाळिंब शेती आहे आमच्या गावात. जास्तीत जास्त डाळिंब शेतीच करतो, बाकी पिकं कमीत कमी घेतो.
रमेश नथू जाधव, सातमाने, ग्रामपंचायत सदस्य आहे बिनविरोध.
मी रमेश यशवंत जाधव, राहणार सातमाने. मी प्रथम या गावामध्ये 1980मध्ये पहिलं रोप खापरे मामाच्या बागातून आणलं, उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तेव्हापासून सुरुवात झाली. आज तरी मी माझा एकही वर्ष अजून फेल गेला नाही. आता माझा मुलगा बघतो आणि माझ्या मुलाला शरद पवार साहेबांच्या हस्ते डाळिंबरत्न पुरस्कार मिळाला होता. त्याच्यामुळे आम्ही बाहेरगावहून प्रत्येक शेतकऱ्याने कोणी शेततळे बांधलं, कोणी पाईपलाईन आणल्या. ठिबक सिंचनवर 1980पासून आमचा जोर आहे. आज एकदम कॉम्प्युटर पद्धत, CC कॅमेरे, सर्व गोष्टी आहेत आमच्याकडे.
सातमाने हे एक असं गाव आहे की या गावामध्ये साधारणतः 900 ते 1000 एकरचा शिवार आहे आणि 1981 पासून या गावामध्ये डाळिंबाची शेती केली जाते. या गावाने डाळिंबाच्या शेतीवरच आजूबाजूच्या गावामध्ये 800 ते 1000 एकर जमीन घेतलेली. अशी साधारणतः 1800 ते 2000 एकर क्षेत्र असलेलं हे गाव आहे. या गावाला विशेष म्हणजे खाली एकदम कडक खडक आहे, त्यामुळे जमिनीमध्ये जास्त पाणी नाही. त्यामुळे या लोकांनी लांब लांबून धरणातून पाईपलाईन करून पाणी आणलेलं आहे आणि ते पाणी इथं शेततळ्यामध्ये साठवलं जातं आणि त्याच्या जीवावरच आता जवळपास 1500 एकरवर डाळिंबाची लागवड आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात डाळिंबाची लागवड करणारं आणि या डाळिंबाच्या माध्यमातून एवढे पैसे गावामध्ये घेऊन येणारं असं हे गाव आहे. आणि या गावामध्ये सुबत्ता भरपूर आलेली आहे डाळिंबामुळं, तरी परंतु या गावामध्ये राजकारण अजिबात केलं जात नाही, हे विशेष आहे. एकोप्यानं सर्वसंमतीनं ग्रामपंचायतचे सदस्याची निवड, ग्रामपंचायतच्या सरपंचाची निवड ही केली जाते. शेतकरी सांगतात की इथं बिलकुल राजकारण होत नसल्यामुळं आम्हाला राजकारण करायला वेळच नाही. आम्ही तो सर्व जो वेळ आहे तो डाळिंब उत्पादनामध्ये खर्च टाकतो. आणि या गावाला भेट देऊन अत्यंत आनंद झाला की या राजकारणापायी अनेक गावामध्ये भांडण तंटे आपल्याला पाहायला मिळतात.
परंतु तसं बिलकुल होत नाही. 1947पासून बिनविरोध सर्व मतानं सरपंचाची आणि ग्रामपंचायत सदस्याची निवड केली जाते. त्याबद्दल या येथील गावकऱ्यांचं जेवढं आभार मानावेत, जेवढे धन्यवाद द्यावे त्यांना, जेवढे शुभेच्छा द्याव्यात तेवढ्या कमी आहेत. धन्यवाद.